धन्यवाद मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे श्रीराम समुपदेशन केंद्रामध्ये. त्यासाठी मागच्या व्हिडिओमध्ये मी सूर्यपूजनाचा 11 ऑगस्ट 2024 रोजी सूर्याचं रथसप्तमी होते, त्या रथसप्तमीच्या संदर्भात मी एक व्हिडिओ पाठवला होता. त्या व्हिडिओला लाईक केल्याबद्दल सगळ्यांचं आभारी आहे. आणि सगळ्यांचे फोन येत आहेत की ती पूजा कशी करावं लागेल, त्याच्या संदर्भात मी हा व्हिडिओ जाहीर केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताला म्हणजे ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 3 ते 7 वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्त असतं, जे सूर्याचं मेन कार्यकाळ असतं. आणि सूर्याचं ज्या 11 तारखेला का तिथं करावं लागतं 11 तारखेला, तर त्याचं कारण आहे सूर्य जेव्हा रविवारी सप्तमीमध्ये असतो त्यावेळेला सूर्याचे वाढदिवस असू शकतं. म्हणजे त्यावेळेला जर समजा सूर्याचा वाढदिवस असताना आपण जर सूर्याची प्रार्थना केली, सूर्याचं मनोभावे पूजा जर केलं तर आपल्याला नवग्रह दोषांचं निवारण तिथं होताना दिसतो. का तर हे जे 9 ग्रह आहेत, 8 ग्रह उरलेले जे आहेत ते सूर्याच्या परिक्रमा करतात, त्यामुळे ते सूर्य हे याच्यात अधिपती आहे. सूर्य हे त्या 9 ग्रहांचा राजा आहे. त्यामुळे त्या दिवशी जर तुम्ही हे मनोव्रत केला तर तुम्हाला 100% त्याच्यामध्ये सक्सेस येईल. तुम्हाला काय करायचं आहे नेमकं बघा, पहाटे 5 वाजेपर्यंत तुम्हाला उठून स्नान संध्या करून तुम्हाला तुपाचा दिवा लावून त्याच्या समोर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, गायत्री मंत्र म्हणायचा आहे. गायत्री मंत्र नाही येत असेल तर तुम्ही ओम राम रीम रोम रा स सूर्याय नमः हा मूळ मंत्र म्हणता येईल तुम्हाला. तर हा जरी समजा नसेल तुम्हाला म्हणता येत असेल तर तुम्ही ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणून तुम्ही ती पूजा करू शकता. आणि पूजा समाप्त झाल्यानंतर तुम्हाला एका लोट्यामध्ये, तांब्याच्या लोट्यामध्ये तुम्हाला रक्तचंदन मिश्रित पाणी सूर्याला अर्घ्य म्हणून द्यायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर जर समजा तुम्हाला नैवेद्य काही द्यायचं असेल तर तुम्ही गव्हाचा नैवेद्य म्हणजे गव्हाचा खीर तुम्ही त्याच्या ठिकाणी तुम्ही बनवू शकता आणि ती खीर शिल्लक असेल तर तुम्ही मुलांना प्रसाद म्हणून वाटू शकता. आणि धन्यवाद.